श्री विठ्ठल रूक्मिणी मंदिर देवस्थान समितीच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता
पावसाने हाहाकार माजवला आहे.
निधीस 1 कोटी रुपयाची
प्रचंड अतिवृष्टी झाली आहे.
मदत करण्यात आली.
त्यामुळे लोकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांना फूड पॅकेट्स, लाडू याची व्यवस्था आपण केली होती. पण पुन्हा पावसाने अतिशय जोर धरल्यामुळे व दसराचा सण जवळ आल्यामुळे आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीची सकाळी सर्व सन्माननीय विश्वस्तांच्या समवेत बैठक संपन्न झाली. त्यामध्ये पूरग्रस्तांना रुक्मिणी आईसाहेबांची साडी प्रसाद म्हणून देण्याचा निर्णय झाला व मंदिरे समितीच्या वतीनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संपूर्ण मंदिरे समितींना आवाहन केलंय की आपापल्या परीने आपण सहकार्य करावे. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं 1 कोटी रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज समितीचा झाला. रामकृष्ण हरी.